सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी स्त्री, शूद्र आणि अतिशूद्रांना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि आर्थिक गुलामीतून मुक्त करण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे. महात्मा फुले यांच्या विचारांचा हा वारसा नवीन पिढीपर्यंत नेण्यासाठी सत्यशोधक समाज संघातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आणि सत्यशोधक समाजाच्या शतकोत्तर सुवर्ण वर्षपूर्तीच्या निमित्त रविवार दिनांक दहा मार्च रोजी सत्यशोधक समाजाचे राज्यस्तरीय पहिले महिला अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. ही माहिती सत्यशोधक समाज संघाचे संयोजन समिती यांनी दिली आहे. यावेळी संयोजन समितीमधील महिला कार्यकर्त्या यांनी या कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती देऊन या अधिवेशनाला बहुसंख्य महिलांनी उपस्थिती दाखवली असे आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी उज्ज्वला तांबे. जय जिजाऊ, जय सावित्री, जय सत्यशोधक. येणाऱ्या दहा मार्च रोजी म्हणजे सावित्रीबाई फुलेंच्या स्मृतिदिना दिवशी त्यांच्या जन्मगावी नायगाव येथे राज्यस्तरीय पातळीवर महिला अधिवेशन होणार आहे. तर सर्व महिलांनी उपस्थित राहावे ही विनंती. तसेच हे अधिवेशन का होत आहे यामागचा उद्देश मी आपल्याला थोडक्यात सांगू इच्छिते. दीनदलितांसाठी, भारतीय समाजातील बहुजनांसाठी महात्मा फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी शिक्षणाची दारे खुली केली. अज्ञानाच्या अंधकारातून या समाजाला ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी त्यांनी अहोरात्र झटून तळागाळातील लोकांपर्यंत आणि महिलांपर्यंत शिक्षण पोचावं म्हणून प्रयत्न केले. तसेच त्यांना इथल्या सांस्कृतिक गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी सत्यशोधक नावाचा एक त्यांनी धर्म स्थापन केला आणि एक सत्यशोधक मार्ग दाखवून दिला आणि तो मार्ग, ती वाट आता पुढे चालावी या यासाठी आम्ही हे अधिवेशन घेत आहोत. तर या अधिवेशनासाठी अनेक मान्यवर महाराष्ट्रातून उपस्थित राहणार आहेत, जसे स्मिताताई पानसरे असतील, दर्शना पवार आहेत, जबुसिन्ना शेख आहेत, त्याचप्रमाणे वासंतीताई नलावडे आहेत. तसेच आम्ही या अधिवेशनातून दहा दहा महिलांचे असे ग्रुप करणार आहोत आणि त्या ग्रुपमधून त्या महिला त्यांच्या मनात काही प्रश्न असतील, महिलांना काही असुरक्षित वाटत असेल किंवा महिलांच्या समस्या असतील याच्यावर चर्चासत्र होणार आहे आणि त्या पूर्ण चर्चासत्राला मार्गदर्शन आणि प्रश्नांची उत्तरे या वैशालीताई डोळस देणार आहे. अशा प्र-, प्रकारे आम्ही दिवसभर एक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून हे महिला अधिवेशन परिपूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आमचे काही जे लांबून विदर्भ, कोकण, मराठवाडा, धुळे, जालना या भागातूनही महिला इथे येणार आहेत, तर त्यांची आदल्या दिवशी खंडाळा विराज लॉन्स इथे राहण्याची सोय केलेली आहे. तर तिथे अमरावतीच्या आमच्या एक वैशाली ताई आहेत, त्या एकपात्री मी सावित्रीबाई बोलते हे नाटक सादर करणार आहेत. तसेच तिथे सावित्रीबाई महिलांसाठी एक दीपस्तंभ या विषयावरही व्याख्यान होणार आहे. असा हा दोन दिवसांचा कार्यक्रम आहे, नऊ तारीख आणि दहा तारीख. तर सर्व महिलांनी या कार्यक्रमात यावं आणि आज आपण जे काही शिक्षण घेत आहोत, आपण जे जे आपल्या जागी आहोत, हे कुणाची देण आहे, याच्या मागे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले किंवा अनेक महापुरुष या महाराष्ट्रात होऊन गेले, त्यांचे काय योगदान आहे ते या अधिवेशनातून आपण समजून घ्यायचं आहे. महिलांच्या आजच्या समस्या, कालच्या समस्या, आपली महिला अगोदर काय होती आणि आता कुठे आहे आणि पुढे काय केलं पाहिजे, हे सर्व या अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत किंवा महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी जास्तीत जास्त महिलांनी या अधिवेशनाला उपस्थित राहावे ही आमची विनंती.
नमस्कार, मी शीतल भरत महांगरे, अ, खंडाळा तालुक्यामध्ये बचत गट अ, अध्यक्ष म्हणून मी काम करते. अ, आता अम, ताईंचं मी ऐकलं तर खरंच असं वाटायला लागले की खरं हे अ, म्हणजे सावित्रीमाईंचं आपलं जे कार्य आहे ते तळागाळातल्या महिलांपर्यंत खरंच पोहोचवण्याची फार गरज आहे. आणि अधिवेशनाच्या निमित्ताने मला असं वाटतं की खरंच महिलांपर्यंत हे अगदी अ, तळागाळातल्या महिलांपर्यंत हे अ, त्यांचा जो काही हेतू आहे तो पोचेल आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त महिलांना आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अ, जय जिजाऊ, जय सावित्री.
नमस्ते, मी स्वाती मांगरे, ग्रामसेविका म्हणून प्रशासन सेवेत काम करते. हे पहिले महिला राज्य अधिवेशन दहा तारखेला जे नायगावमध्ये होणार आहे त्यासाठी आम्ही सर्व महिला उपस्थित राहू आणि सर्व महिलांना विनंती आहे की जास्त लोकसंख्येने तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.